आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेशाला हराळी का व्हावी ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. गणेशानं आपल्या शिष्याला ज्ञान देत असताना अनलासूर नावाचा राक्षस आला आणि त्याने त्या शिष्यांना त्रास देऊ लागला. म्हणून गणेशाने त्या अनलासुराला खाऊन टाकलं आणि गणेशाच्या सर्व अंगाचा दाह झाला. तो दाह कशानेच थांबत नव्हता. महादेवानं मस्तकावरच्या गंगेची धार सोडली तरी दाह थांबलेला नाही. विष्णू परमात्म्यानं कमळाचे फुलं वाहिले तरी दाह थांबलेला नाही. जेव्हा ऋषीमुनींनी दुर्वाच्या पेंड्या आणून गणेशाला वाहिल्या तेव्हा तो दाह थांबला. तर दुर्वा कशी व्हावी? दुर्वा मुळासकट वाहू नये, तर दुर्वा अशी तीन पानाची असावी आणि शेंडा असावा. तीन पानाची किंवा पाच पानाची दुर्वा असावी किंवा सात पानाची किंवा नऊ पानाच्या दुर्वा घेऊन त्याची पेंडी करावी आणि गणेशाला व्हावी. गणेशाला पाच किंवा सात किंवा नऊ पानं असणाऱ्या दुर्वा घ्याव्या आणि त्या दुर्वाची पेंडी तयार करावी. दुर्वा एकवीस असतील तर पेंडी तयार करावी, नसतील तर दुर्वाचा शेंडा समोरच्या बाजूला करून गणेशाला अशा प्रकारे दुर्वा व्हाव्या.